प्रेक्षको नमस्कार. सध्या आपण बोतार्डे गावातील दलित वस्ती या ठिकाणी आहोत आणि ही समाज मंदिराची अव- आपण अवस्था पाहू शकताय. अक्षरशः हा स्लॅब पूर्णतः कोसळलेला आहे. याला कुठल्याही प्रकारची छन्नीने काही टाचे न घेता स्लॅब केलेला आहे. हे जवळपास दहा लाखाचं हे काम आहे आणि याची अवस्था जर पाहिली तर हे याच्यामध्ये कुत्रं देखील बसणार नाही, ही अशी अवस्था आहे. हे आपण पाहू शकताय. कोण गोरे का फोरे, कोण ठेकेदार आहे आपल्याला माहीत नाही, परंतु ह्याची ह्याची कामाची पद्धत जर पाहिली पाहू शकताय आपण. अक्षरशः हा स्लॅब आत्ता कोसळलेला की काय अशा स्वरूपाचा झालेला आहे. आपण का काही आंधळे नाही किंवा काही नाही, याला टाचे न मारताच याचं स्लॅब केला आहे. हे जवळपास दोन हजार चोवीसच्या दरम्यानचं हे काम आहे. ग्रामपंचायत अंतर्गत समाज कल्याणच्या माध्यमातून हे काम सुरू आहे. हे वर्षभरामध्ये पूर्ण व्हायला पाहिजे होतं, परंतु ही अवस्था आता पाहताय तुम्ही. हे वर्ष तर नाहीच, परंतु अजूनही याचं काम काय चालूच आहे. आपल्याला अशी सविस्तर माहिती मगाशी एकाकडून भेटली की हे दहा लाखाचं काम आहे. आता हे जर दहा लाखाचं तर काम असेल तर हे कशा पद्धतीने व्हायला पाहिजे होतं हे आता तुम्हीच सांगा. याच्यामध्ये सिमेंट नाही, सिमेंट वापरलेलं आहे, स्लॅब नाही, हे काय त्याला म्हणतात, पहा हे चिरा पडलेले आहेत पूर्णतः. हे दरवाजाचे हे पहा साळून सोडून काढलं आहे. हे ग्रामीण भाषेतच आता मी बोलणार आहे, कारण पहा हे नक्षीच फक्त वरून दिसते चांगली, नाही तर मंदिराची अवस्था अशी आहे की निकृष्ट दर्जाचंच हे मंदिर झालेलं आहे. ह्याच्यामध्ये कोणाचं लक्ष असावं कोणाचं नसावं ह्याच्या कोलामध्ये मी जाणार नाही, परंतु ह्याच्यामध्ये ठेकेदाराने तर लक्ष द्यायला पाहिजे होतं ना. वर्षभरामध्ये जर काम जर पूर्ण जर करू शकत नाही असा कुठला ठेकेदार आहे की त्याला वर्षभरामध्ये काम हे पूर्ण झालेलं नाही. दहा लाख रुपयाचं काम कमीत कमी मी म्हणतो पाच लाखामध्ये तरी काहीतरी कवरअप करायला पाहिजे होतं ना. हे अशा स्वरूपाचं प्लास्टर आहे, याला पाणीसुद्धा नाही, काही नाही. ज्याला मारायला दिलं होतं त्याची काय अवस्था असेल. हां, पाहू शकताय आपण, हा स्लॅब पूर्णतः लादीवरती पडलेला आहे. आज मी आलो, ठीक आहे, मला हे कळलं म्हणून मी आलो. दहा लाखाचं निकृष्ट दर्जाचं मंदिर, कोण गोरे ठेकेदार आहे त्याने ही अवस्था पाहावी. याला कुठल्याही प्रकारचे टाचे न मारता प्लास्टर केलं आहे. कोणत्याही प्रकारची स्वच्छता नाही, काही नाही. बरेच दिवस चाललं आहे काम. दोन हजार चोवीस ते आता पंचवीस उजाडायला आला. आता मार्च एंड येईल, दोन हजार पंचवीसचा मार्च एंड येईल, अजूनही काम सुरूच आहे. हे पहा ना, एखादी काय कुठेतरी अशी नक्षी काढल्यासारखं हे पहा, ही भिंती. हे अतिशय निकृष्ट दर्जाचं काम बोत्राड येथील भीमनगर दलित वस्ती या ठिकाणी झालेलं आहे. समाज कल्याणच्या निधीमधलं हे काम होतं. काय हे ठेकेदाराला अशी लाज नाही वाटली की काय म्हणायचं याला? पूर्ण अक्षरशः हे स्लॅब कोसळस्तोपर्यंत अजूनही त्यांचं लक्ष नाही, दुर्लक्ष आहे. एवढं वर्ष लागतं, वर्षभरामध्ये जर हा जर काम पूर्ण करू शकत नाही, ह्याच्यामध्ये लोकप्रतिनिधीचं नाही, ग्रामपंचायतीचं लक्ष नसेल, बाकीच्या लोकांचं लक्ष नसेल, काय म्हणायचं काय? हे पूर्णतः डागडुजी करण्याच्या स्वरूपाचं सुद्धा मंदिर नाही. स्थानिक लोकांनी देखील मला सांगितलं की हे निकृष्ट दर्जाचंच काम झालेलं आहे, ह्याची पूर्णतः चौकशी होऊन हे काम पूर्णपणे चांगल्या स्वरूपाचं करावं एवढीच माफक अपेक्षा. धन्यवाद.